भुसावळ विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार संतोष भाऊ चौधरी हे आज आपल्या सोबत आहेत. भुसावळ मतदारसंघाचा हा जो चेहरा मोहरा आहे तो संतोष चौधरींनी त्यांच्या काळामध्ये बदलला होता असा त्यांचा दावा आहे. मात्र ही जागा राखीव झाल्यानंतर या जागेवर भारतीय जनता पार्टीने तीन वेळा आपला उमेदवार दिलेला आहे. आता देखील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी आहेत, परंतु त्यांच्यासमोर Santosh Chowdhary आणि त्यांच्या पक्षाने म्हणजे त्यांचे मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसने डॉक्टर Rajesh Manwatkar यांना उमेदवारी दिलेली आहे. या संदर्भात डॉक्टर मानवतकर यांना संतोष चौधरीने आजच त्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या संदर्भात भुसावळचे माजी आमदार, राष्ट्रवादीचे माजी आमदार Santosh Chowdhary यांची भूमिका आपण जाणून घेऊया. काय सांगाल भाऊ तुम्ही?
आज सर्व कार्यकर्त्यांची, मुख्य कार्यकर्ते जे आहे भुसावळ तालुक्यातील, भुसावळ विधान मतदारसंघातील, या कार्यकर्त्यांची मिटिंग घेऊन चर्चा करून त्यांच्या विचारविनिमय ऐकून त्यांच्या मनामध्ये काय आहे, त्यांची काय भावना आहे आणि त्यांना, कारण काम तर ग्रासरूटवर त्यांना करायचं आहे, तर त्यांना कोण पसंतीचं आहे, काय आहे, या सर्व संदर्भात चर्चा करून आणि कशासाठी कोणत्या व्यक्तीला आपण हे केलं पाहिजे, तर तशी सर्वांचं मतं ऐकून आणि मग मानवतकर डॉक्टरला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही रात्रदिवस एक करू आणि माझे कार्यकर्तेसुद्धा रात्रदिवस एक करतील.
प्रचाराला अवघे काही पाच सात दिवस बाकी असताना आपण या ठिकाणी रिंगणात उतरल्याचा आपण प्रचार करण्यासाठी उशीर केला आहे असं आपल्याला नाही वाटत का?
नाही, उशीर व्हायचं कारण एकच आहे की मी माझे लहान बंधू अनिल भाऊ चौधरी यांच्यासाठी रावेर विधानसभा मतदारसंघात प्रत्येक गावात फिरून, प्रत्येक गावात मिटिंगा घेऊन आणि प्रत्येक भागात जाऊन मी त्या ठिकाणी वेळ जास्त देतो आहे, कारण माझे लहान बंधू आहे आणि त्यांना मला निवडून आणायचं आहे, त्यासाठी मी प्रयत्न करतो आहे आणि त्यासाठी तिकडच्या मतदारसंघात त्या भागात असल्यामुळे मी या ठिकाणी आज सर्वांची मिटिंग घेऊन हे केलं आहे. आणि या तालुक्याची जबाबदारी जी आहे ते लहान मुलगा माझा जय Santosh Chowdhary त्याच्याकडे देण्यात आली.
एक शेवटचा प्रश्न, गेल्या अनेक निवडणुका आपण पाहिल्या, परंतु आताची ही निवडणूक आहे याच्याकडे आपण एक माजी आमदार म्हणून काय कसे बघता?
मला जे दिसतं आहे की यावेळेस ही जी निवडणूक आहे ही अटीतटीची आहे आणि अटीतटीच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर Rajesh Manwatkar हे निवडून येतील असं मला हमखास विश्वास आहे. आणि लढत जी आहे, लढत ही डॉक्टर मानवतकर आणि स्वाती जंगले या दोघांमध्ये आहे. या दोघांमध्ये कोण निवडून येतं ते बघू. भारतीय जनता पार्टी हे तिसऱ्या क्रमांकावर राहील हे मी आपल्याला खात्रीने सांगतो.
या ठिकाणी जातीय समीकरण लक्षात घेतले असता या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हा तिसऱ्या क्रमांकावर राहील आणि काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर Rajesh Manwatkar हे विजयी होतील असा ठाम विश्वास या ठिकाणी माजी आमदार Santosh Chowdhary यांनी व्यक्त केलेला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.